Snow Music Studio.
मल्हारपेठपासून जवळच असणाऱ्या अबदारवाडी येथे सकाळी अकरा वाजता वीट भरून निघालेल्या ट्रकने दुचाकी स्वारास धडक दिली. यामध्ये तीन वर्षांची मुलगी सई सचिन कोळी राहणार पाटण मोरगल्ली हिचा जागीच मृत्यू झाला आहे. दिनांक तेरा मार्च दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अबदारवाडी येथील सुनील पांडुरंग कोळी यांच्या घरासमोरील उमा पेट्रोल पंप येथे कराड पाटण रोडवर मोटारसायकल स्वार गाडी नंबर के तेवीस ई एन आठ दोन एक नऊ या गाडीवरून मनोज देसाई हा डबल सीट सायली सचिन कोळी राहणार पाटण व लहान मुलगी सई सचिन कोळी तीन वर्ष यांना घेऊन मल्हारपेठकडे येताना ट्रक क्रमांक एम एच अकरा एम पाच एक सात तीन वरील चालक शंकर जगन्नाथ सुर्वे याने रोडच्या परिस्थितीकडे न बघता मोटरसायकल मनोज देसाई यांना अडवले व यात सई सचिन कोळी वय तीन वर्षे हिचा ट्रकच्या मागील चाकाखाली जाऊन मृत्यू झाला व तिची आई सोनाली सचिन कोळी या अपघातामध्ये जखमी झाल्या असून त्यांना कराड येथील कृष्णा दवाखान्यात उपचारासाठी नेण्यात आले आहे.